नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी येथे बालविवाह प्रकरणी पतीसह पाच जणांवर गुन्हा. इचलकरंजी येथील एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी पती अभिषेक किरण मगदूम, वय 23, राह लिंबू चौक, शाहूनगर, चंदूर याच्यासह त्या मुलीची आजी, वडील, सासरा किरण मगदूम आणि सविता मगदूम आदी पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याची फिर्याद पीडित मुलीने दिली आहे. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली. सदरचा बालविवाह अल्पवयीन मुलीच्या तिच्या आईच्या इच्छेविरोधात वडील आणि आजी यांनी शाहूनगर येथे किरण मगदूम यांच्या घरी स्थळ बघण्यासाठी नेऊन दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी तेथेच त्या अल्पवयीन मुलीचा आणि अभिषेक याच्याशी बालविवाह लावून दिला होता. यावेळी अभिषेक याचे आई वडील उपस्थित होते. डिसेंबर 24 ते ऑगस्ट 25 या काळात पीडित मुलीवर वारंवार अत्याचार केल्याचा फिर्यादीत म्हटले आहे. सदर अल्पवयीन मुलगी स्वतः बालसंकुल येथे गेली होती. तिथे हा घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यानुसार संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांनी दिली. पती अभिषेक मगदूम याला अटक करून त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रितल परुले करीत आहेत.